दोन मिनिटं बसा, फक्त दोन मिनिटं. दादा, वेळ खूप महत्वाचा आहे, आम्हालाही माहिती आहे, फक्त दोन मिनिटं. दादा, तुम्ही फक्त खासदार नाहीत, आम्हाला माहिती आहे तुम्ही परमनंट खासदार आहेत. आणि विरोधकांनी विरोधकांनी माहोल माजवलाय सोशल साईडवरती, फोनवरचे खासदार. अरे फोनवरच्या खासदारानं कोरोनामध्ये मेलेल्या माणसाला जिवंत केले, हे फोनवरच केलेलं आहे. माणसं मारायले होते, या मारणाऱ्या माणसासाठी दादांनी फोन केलं आणि बेड उपलब्ध करून दिलं. तो पट्ट्या ओमराजे दादा परमनंट खासदार. लोक म्हणतात मराठा आरक्षण, अरे पक्षाची गुलामी स्वीकारून आरक्षणावर तुम्ही तोंड छुप केले, पण महाराष्ट्रामध्ये दिल्लीमध्ये मराठा आरक्षणावर उघड भूमिका मांडणारा महाराष्ट्राला पहिला पट्ट्या ओमराजे दादा आहे. त्यामुळे अठरा पगड जाती बारा बलुतेदार आम्हाला सोबत घेऊन आमचा हक्काचा खासदार आमदार आहे. तुम्ही म्हणता फोन करता, अरे आम्ही तुम्हाला फोन केला तुम्ही आम्हाला ब्लॉक करता, आणि आम्ही दादांना फोन करतो हक्काने दादा आमचा फोन घेतात, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. दादा महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणावर ज्या ज्या वेळेस बोलतो त्यावेळेस जरांगे पाटलावर बोलताना बोललो होतो की महाराष्ट्रामध्ये फक्त दोन माणसाच्या पाठीमागे ईडी आणि सीडी लागत नाही. पहिलं नाव आहे जरांगे पाटील, दुसरं नाव आहे ओमराजे निंबाळकर. त्यामुळे दादांना आपण निवडून द्यायचं आहे. यानंतर दादांना विनंती आहे की आपण आपल्या मागण्या या ठिकाणी मांडाव्या.